शनिवारी कामानिमित्त पुण्याला गेलो असताना दुपारी जेवायला टिळक रोडला नव्याने सुरू झालेल्या हॉटेल प्रसादालयाला गेलो होतो. शेगावच्या श्री गजानन महाराजांच्या आयुष्यावर आधारित थीम असलेल्या या हॉटेलला मंदिराप्रमाणे चप्पल बाहेर काढण्याची पद्धत आहे. आत जाताना त्यांच्या सेवेकरांनी या माऊली म्हटल्यावर थेट शेगावला आल्याचा फील आला. गजानन महाराजांचं दर्शन घेऊन मंदिरासारख्या प्रसन्न अशा वातावरणात जेवायला जाऊन बसलो. यांच्याकडे थाळीमध्ये दोन प्रकार आहेत, रेग्युलर थाळी आणि पुरणपोळी थाळी. दोन्ही थाळ्यांचा आस्वाद घेताना लक्षात आलं की यांच्या जेवणाला प्रॉपर महाराष्ट्रीयन टच आहे. भाज्यांमध्ये कुठेही पनीरचा वापर न करता एकदम पारंपरिक अशा पालेभाज्या, फळभाज्या, उसळी, पुऱ्या यांची स्पेशल डुबुक भाजी, चपाती, पिठलं, भाकरी, ठेचा, चटण्या, पापड, वरण भात, तूप लावलेली पुरणपोळी, स्वीटमध्येही श्रीखंड, शेवयाची खीर, तुपाची धार असलेले उकडीचे मोदक असे पारंपरिक महाराष्ट्रीयन पदार्थ खायला मिळाले. तुम्हालाही अशा भक्तिमय वातावरणात सात्विक महाराष्ट्रीयन जेवणाचा आस्वाद घ्यायचा असेल तर या माऊली, पुण्यातल्या टिळक रोडच्या हिराबाग बिझनेस सेंटरमध्ये असलेल्या प्रसादालय हॉटेलला भेट द्यायला. सर्व डिटेल्स कॅप्शनमध्ये दिलेले आहेत आणि अशाच भन्नाट स्पॉटसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.